नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Anil Gaikwad, Saraswati Institute of Technology, Kharghar, Navi Mumbai. वीस वर्षाच्या अनुभवाअंती मी हा व्हिडिओ आपल्यासाठी करत आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, जर आपल्याला इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे, आपण अवश्य पाहावा. कारण आधुनिक युगामध्ये टेक्निकल ज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे आणि टेक्निकलमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर इंजिनिअरिंग हा बेस्ट पर्याय आहे. इंजिनिअरिंग करण्याचे दोन मार्ग आहेत. मी आज तुम्हाला ते दोन्ही मार्ग सांगणार आहे. ज्या लोकांना इंजिनिअरिंग करायचं आहे त्यांनी डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करावं की अकरावी बारावी करून इंजिनिअरिंग करावं. जर तुम्हाला डिप्लोमानंतर इंजिनिअरिंग करायचं असेल तर त्याचे बेनिफिट्स मी तुम्हाला सांगतोय की डिप्लोमानंतर तुम्ही शॉर्ट ड्युरेशनमध्ये हा पूर्ण कोर्स करू शकता. डिप्लोमामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जातं आणि त्या प्रॅक्टिकलचं नॉलेज तुम्हाला पुढील जीवनासाठी, पुढील डिग्रीसाठी उपयोगाला येतं. तसंच हा जो कोर्स आहे तुम्हाला जॉब ओरिएंटेड शिकवला जातो. ह्या जे स्किल आहेत तुम्हाला जे भविष्यामध्ये जॉब करायचं आहे त्याच्याशी रिलेटेड स्किल तुम्हाला शिकवल्या जातात आणि हा कोर्स तुम्हाला कमी पैशामध्ये पूर्ण करता येतो. जर तुम्ही अकरावी आणि बारावी जर करत राहिलात तर तिकडे तुम्हाला पिरियड जास्त लागतो आणि तुम्हाला विविध परीक्षाची तयारी करावी लागते, जसं C E T, J E E, main advance या अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि तिकडे तुम्हाला प्रॅक्टिकल ज्ञान न देता फक्त तुम्हाला थेरीवर अवलंबून राहावं लागतं आणि ती थेरी पुढे तुम्हाला डिग्रीसाठी तेवढ्या उपयोगाची होत नाही. जर तुम्ही डिप्लोमा केला तर तीन वर्षाच्या डिप्लोमानंतर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन दिलं जातं आणि तीन वर्ष जे तुम्ही शिकलेले आहात तेच तुम्हाला डिग्रीला शिकायला मिळतं, तिथं प्रॅक्टिकल झालेलं असतं आणि त्या ज्ञानाचा फायदा तुम्हाला डिग्री उत्तम प्रकारे करण्यामध्ये होतो. आणि डिप्लोमा केल्याच्या नंतर इझी तुम्हाला जॉब मिळू शकतो. मग तुम्हाला गव्हर्मेंट जॉब पण मिळू शकतो, प्रायव्हेट जॉब पण मिळू शकतो आणि गुड टेक्निकल स्किल तुम्हाला तिथे शिकवल्या जातात. त्यामुळे तुम्ही तुमचा स्वतःचा पण स्टार्ट बिझनेस करू शकता आणि तुम्ही सेल्फ एम्प्लॉई होऊ शकता आणि अदर स्किल पण तुम्ही वापरून तुमचं स्टार्टअप सुरू करू शकता आणि तुम्ही पुढील हायर एज्युकेशन पण घेऊ शकता. जर तुम्ही अकरावी आणि बारावी सायन्स केल्यात तर अकरावी बारावीच्या नंतर तुम्हाला कोणताच जॉब मिळू शकत नाही. तसेच अकरावी बारावीमध्ये तुम्हाला टेक्निकल ज्ञान दिलं जात नाही, कोणत्या स्किल दिल्या जात नाहीत, इंडस्ट्रीयल स्किल तुम्हाला शिकवल्या जात नाहीत, तिथं फक्त थेरी तुम्हाला शिकवल्या जाते.
आणि अकरावी बारावीच्या नंतर तुमचा स्वतःचा स्टार्ट काही बिझनेस करायचा असेल ते पण तुम्हाला पर्याय तिथे नाही आहे. ओन्ली तुम्हाला फक्त डिग्री हाच पर्याय राहतो, म्हणजे हायर एज्युकेशन तुम्ही करू शकता. आणि तिथे बिग ट्युशन फीस पण तुम्हाला भरपूर प्रमाणात लागते, तुमचा वेळ जास्त जातो. जर तुम्हाला करिअरमध्ये इंजिनिअरिंग निवडायचं असेल तर डिप्लोमा हा किती सोपा आणि किती राजमार्ग आहे हे तुम्ही विचारांती ठरवू शकता आणि डिप्लोमा किती महत्त्वाचा आहे हे तुम्ही स्वतः समजू शकता. ह्यासाठीच हा व्हिडिओ आहे की डिप्लोमाच्या नंतर इंजिनिअरिंग किती महत्त्वाचं आहे आणि किती सोपं जातं. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की दहावीच्या नंतर डिप्लोमा करून डिग्री करावी त्यापेक्षा अकरावी बारावी सायन्स करून डिग्री करण्यापेक्षा डिप्लोमा हा बेस्ट आणि उत्तम पर्याय आहे. धन्यवाद.